नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील श्री त्र्यंबकेश्वर शिक्षण संस्था संचलित नेताजी सुभाषचंद्र माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक गोविंदराव चव्हाण यांच्या सेवापूर्ती सत्कार सोहळ्याचे आयोजन 1 सप्टेंबर रविवार रोजी नेताजी सुभाषचंद्र माध्यमिक विद्यालयात करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून संस्थेचे सचिव डॉक्टर प्रतापसिंह शिंदे यांची, तर व्यासपीठावर माजी उपनगराध्यक्ष बबन लोमटे, सामाजिक कार्यकर्ते अनंत लोमटे, जिल्हा परिषद अध्यक्ष शिवाजी सिरसाट, सोमेश्वर संस्थेचे सचिव अजित देशमुख, मेघराज आपेट, बीडचे उपशिक्षणाधिकारी रंगनाथ राऊत, अनिल जगताप, रामनाथ साखरे, संजय समुद्रे, सुहास शिंदे, मुख्याध्यापक गोविंद चव्हाण, दासराव चव्हाण, सुशीलाबाई चव्हाण, केंद्रप्रमुख कोपले सोळंके यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक सतीश शिंदे यांनी केले.
चव्हाण सरबद्दल बोलण्यासाठी मी दोनच शब्द घेत आहे. या शाळेमध्ये चव्हाण सर असं व्यक्तिमत्व होतं की त्या व्यक्तिमत्वानं शाळेमधले तीनही रोल पूर्ण केलेले आहेत. त्यांनी पहिलं क्लार्क होते, नंतर शिक्षक झाले आणि नंतर मुख्याध्यापक झाले. चव्हाण सरांनी आमच्या शाळेमध्ये 34 वर्ष 4 महिने 15 दिवस सेवा केली. त्याच्यामध्ये चव्हाण सरांना 16 वर्षाचा कार्यकाल हा मुख्याध्यापकाचा पार पडला. की आदर्श मुख्याध्यापक कोण असेल तर चव्हाण सर. आणि चव्हाण सरांनी आदर्श मुख्याध्यापक म्हणून घेत असताना, आम्ही त्यांच्याबरोबर राहत असताना आम्हाला ते कधीही मुख्याध्यापक असे आहेत म्हणून असं जाणवलं नाही. सहकारी म्हणून त्यांनी शाळेचा चांगल्या प्रकारे उत्कर्ष केला. याबद्दल मी चव्हाण सरांना शेवटी जाता जाता शुभेच्छा देतो.
नेताजी सुभाषचंद्र माध्यमिक विद्यालयात मुख्याध्यापक म्हणून गोविंदराव दासराव चव्हाण हे 34 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून शनिवार दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवापूर्ती सोहळ्यात त्यांच्या मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यात शाल, श्रीफळ, पुष्पहार, पुष्पगुच्छ, सन्मानपत्र असे होते. यावेळी शिक्षक चंद्रसेन खांडेकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
गेल्या 30 वर्षापासून मी त्यांच्यासोबत कार्य करत आहे. हे कार्य करत असताना नेताजी सुभाषचंद्र माध्यमिक विद्यालयाचं जो काळ होता अतिशय संघर्षाचा काळ होता, कारण का तर आमची सुरुवात 3 खोल्यामध्ये झाली होती आणि त्याच्यानंतर आज या अंबाजोगाई शहरामध्ये आम्हाला सतत नेहमी वाटत असे की योगेश्वरी खोलेश्वर सारखी आपलीसुद्धा शाळा केव्हा होईल, यासाठी चव्हाण सरांकडे आम्ही सतत आमच्या सर्व स्टाफनी आमच्या समस्या मांडायच्या आणि सरांनी या सर्व समस्या संस्थेकडे मांडायच्या. अशा अनेक वर्षाच्या प्रदीर्घ कालानंतर आज या अंबाजोगाई शहरामध्ये संस्थेनेही दखल घेऊन या ठिकाणी आज वैभवशाली असं इमारत तयार करून दिली आहे.
या शाळेत अतिशय उत्तम सेवा मुख्याध्यापक म्हणून चव्हाण गुरुजींनी कार्य केले. त्यांच्या या कार्याचा गौरव करण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या शाळेचे नाव लौकिक करण्यामागे व शाळेतील विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढविण्याचे कार्य गोविंदराव चव्हाण यांनी केले असल्याचे सांगत रामकिशन मस्के गुरुजींनी अधिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
सुरुवातीला 5 शिक्षकापासून सुरू झालेली शाळा, 100-125 विद्यार्थ्यापासून सुरू झालेली शाळा, 5चे जे आहे आज 25-30 शिक्षकामध्ये आज रूपांतर होत आहे आणि जवळपास 1000 विद्यार्थी जे आहे शाळेमध्ये जे आहे आज शिक्षण घेत आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं जे आहे या ठिकाणी विद्यार्थी घडवण्याचं जे कार्य जे आहे मोठ्या जोमाने या ठिकाणी सुरू झालं. सर्वात म्हणजे जिल्हा परिषद शाळेच्या सुद्धा शेवटी असणारी शाळा आणि सुरुवातीला 2.5% 2% निकाल लावणारी शाळा आज जी आहे मधल्या काळामध्ये 185 विद्यार्थी बसून 100% निकाल लावणारी शाळा या शाळेमध्ये असं रूपांतर झालं. आज जे आहे या वर्षाचा निकाल सुद्धा एक 97%च्या पुढं या वर्षाचा निकाल सुद्धा लागलेला आहे. या माध्यमातून या शाळेचं खास वैशिष्ट्य म्हणजे पूर्वीचे मुख्याध्यापक बिरादार सर, नंतर जेव्हा जे आहे त्यावेळेला आम्ही 5 शिक्षक होतो आणि नंतर मुख्याध्यापक चव्हाण सर जे आहे मुख्याध्यापक झाले आणि त्यानंतर जे आहे या शाळेची घोडदौड मोठ्या जोमाने सुरू झाली.
या शाळेने नाव लौकिक केले असून चव्हाण गुरुजींनी आम्हालाही खूप मोलाचे मार्गदर्शन केले असल्याचे सांगत अर्चना काळम यांनीही त्यांचे कौतुक करून मनोगत व्यक्त केले.
सरांशिवाय शाळा इमॅजिन करणं हे आपण करू शकत नाहीत आणि सरांचे जे व्यक्तिमत्व आहे ते जर आपल्याला शब्दामध्ये मांडणं तर शक्यच नाही आहे, कारण 34 वर्षाचा त्यांचा प्रवास जो आहे तो कुठंतरी इथं थांबलेला आहे, परंतु कार्यानं विचारानं सर आमच्यासोबत नेहमीच राहणार आहेत. सर एक मराठीचे शिक्षक होते आणि नेहमी त्यांचे प्रेरणादायी असलेले जे वाक्य असायचे ते प्रेरणादायी वाक्य आम्हाला नेहमी आठवत राहतील. त्यांचा सहवास नेहमी आम्हाला जाणवत राहील. सहवास तुटला म्हणून सोबत तुटत नाही, नुसता निरोप दिल्यानं नाती तुटत नाहीत, नाती तुटत नाहीत. एक मॉरल सपोर्ट सर आम्हाला कायम राहिलेले आहेत.
विद्यार्थी प्रिय मुख्याध्यापक म्हणून आजपर्यंत एक उत्तम सेवा देण्याचे कार्य या मुख्याध्यापकांनी केले आहे. त्यांच्या कार्याचा गौरव करण्याची संधी आम्हाला मिळाली असल्याचे सांगत माजी उपनगराध्यक्ष बबन लोमटे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
ज्या सरांनी नेताजी विद्यालय स्थापनेपासून जे आज ही शाळा अंबाजोगाई शहरामध्ये एक नावलौकिक अशी शाळा निर्माण करण्यासाठी ज्याचा सिंहाचा वाटा आहे, असे आमचे मित्र चव्हाण सर, अगे ज्यांनी आपल्या सेवेतून आपल्या कुटुंबाप्रमाणे जी शाळेला त्यांनी सेवा दिली आणि या शाळेचं एक रोपटं आज वटवृक्ष असं त्यांनी तयार केलं, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि त्यांनी ज्या स्पर्धेमध्ये आज अंबाजोगाई शहरामध्ये ज्या शाळा आहेत त्या स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी ज्यांनी अहोरात्र त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून आणि त्यांच्या मितभाषी स्वभावातून सगळ्यांना सहकार्य करण्याच्या भावनेतून त्यांनी जी शाळेला योगदान दिलं त्याबद्दल खरंच एक कौतुकाची आणि त्यांच्या शाबासकीची थाप आहे.
गोविंद चव्हाण गुरुजींनी आपल्या कार्यकाळात या शाळेचे नाव मोठे करण्यात खूप मोठी मदत केली असून त्यांना संस्था, पदाधिकारी, शिक्षक व पालकांनी मोठे सहकार्य केले असल्याचे सत्काराला उत्तर देताना चव्हाण गुरुजींनी यावेळी बोलताना सांगितले.
जवळपास 5 वर्षाचा प्रवास विनाअनुदानितचाच आमचा राहिला. 95ला 25% अनुदान शाळेला प्राप्त झालं आणि मग थोडीशी पठार अवस्था त्या ठिकाणी सुरू झाली. व्यवस्थित मूळ वर्ग चालतच होते आणि मूळ वर्ग चालत असताना पुढं आम्हाला 2 तुकड्या पुढे मिळाल्या विनाअनुदानित, त्याच्यावर 2-3 शिक्षक आले. त्याच्यानंतर पुन्हा महसूल पडताळणी झाली आणि या महसूल पडताळणीमध्ये या ठिकाणी एकदम आम्हाला 10 तुकड्या या महसूलच्या पडताळणीमध्ये मिळाल्या आणि त्या 10 तुकड्यावर 16 शिक्षक या ठिकाणी या संस्थेने दिले. 16 आणि ते 3 19 शिक्षक हे विना अनुदानित आणि 10 शिक्षक अनुदानित असे 29 शिक्षकांचा स्टाफ घेऊन या ठिकाणी काम करायचं मला संधी मिळाली. बिरादार सर 2008ला रिटायर झाले आणि 2008पासून एक 16 वर्ष 4 महिने 15 दिवसाची संधी मुख्याध्यापक म्हणून काम करायला मला मिळाली. साहेबांनी माझ्यावर टाकलेला विश्वास, त्यांनी दिलेला शब्द, त्यांनी सांगितलेलं काम मी अगदी 100% विश्वास ठेवून मी काम केलं. साहेबांचा 100% विश्वास माझ्यावर होता आणि माझा संस्थेवर होता, त्यामुळे मला कुठलीच भीती वाटत नव्हती. काम करायची संधी साहेबांनी दिली, साहेब सांगतील ते काम करायचं, ते उद्देशानं प्रेरित होऊन मी या ठिकाणी झपाटल्यासारखा काम करत राहिलो.
या शाळेत वसतिगृह सुरू करून शिक्षकांच्या अडीअडचणी सोडून सर्वांशी मिळून राहण्याचे कार्य मुख्याध्यापक गोविंद चव्हाण यांनी करून एक वेगळाच आदर्श निर्माण केल्याचे सांगत अनिल जगताप यांनी शुभेच्छा दिल्या.
शिक्षक बांधवांनो, हा प्रवास करत असताना ज्या संघर्षाच्या टप्प्यावरून आम्ही चालत होतो त्यामध्ये विद्यार्थी असतील, निकाल असेल, इमारत असेल, अशा प्रत्येक टप्प्यावरती सरांना यश मिळालं आणि ही भव्य दिव्य अशा प्रकारची वास्तू संस्थेच्या सहकार्याने व सरांच्या आणि सर्व शिक्षकांच्या प्रयत्नानं आपल्यासमोर साक्ष म्हणून उभा आहे. दुसरा मुद्दा मी आपणासमोर मांडू इच्छितो की एखादी शाळा उभा करणं आणि त्याला जोडूनच त्या शाळेमध्ये एक दुसरी शाळा उभा करणं अशा प्रकारचा पराक्रम माझे सहकारी गोविंद चव्हाण सरांनी केलेला आहे. विनानादोंत अशा प्रकारच्या तुकड्या जेव्हा शासनाने आपल्याला दिल्या त्यावेळेस बीड जिल्ह्यामध्ये सर्वात अधिक तुकड्या मिळवणारी शाळा ही नेताजी विद्यालय ही आहे आणि ते माझे सहकारी गोविंद चव्हाण व त्यांच्या सोबतच्या शिक्षक व इतर सर्व कर्मचाऱ्याच्या प्रयत्नातून मिळालेलं आहे.
दरवर्षी शाळेचा निकाल वाढत चालला असून चव्हाण गुरुजी व त्यांच्या सहकाऱ्यांनी उत्तम नियोजन केले असून माजी विद्यार्थीही यात आनंदी आहेत. यावेळी माजी विद्यार्थी बापू देवकते यांनीही अधिक माहिती देत सरांचे अभिनंदन केले.
2016 साली मी या शाळेमध्ये आलो होतो आणि मस्के सर आणि चव्हाण सरांनी माझा शोध घेतला की आपल्या शाळेमध्ये असा असा एक विद्यार्थी आलेला आहे, परिस्थितीने दुर्बल असणारा, परंतु शिक्षणाची त्याला ओढ आहे. सरांनी मला शोधलं. प्रवाहाच्या बाहेर फेकलेल्या विद्यार्थ्याला प्रवाहात आणून वाहतं करणं हे फक्त चव्हाण सरांना जमतं असं मी म्हणेन. सरांनी माझ्या सर्व फीस आणि शाळेच्या वतीनं, चव्हाण सरांच्या वतीनं जे काही शक्य होतं माझ्या शिक्षणासाठी त्या सर्व गोष्टी 100% केल्या आणि मी शिक्षणामधून पूर्णपणे बाहेर जाण्याचे चान्सेस होते, परंतु शिक्षणामध्ये आणून आज शिक्षण क्षेत्रामध्ये मला टिकवून ठेवलं, एक चांगलं काम दिलं.
या कार्यक्रमात मुख्याध्यापक गोविंद चव्हाण गुरुजी यांच्या आई सुशीलाबाई व वडील दासराव यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अध्यक्षीय समारोप करताना डॉक्टर प्रतापसिंह शिंदे यांनी चव्हाण गुरुजींचे कौतुक करत अध्यक्षीय समारोप केला.
चव्हाण सरांबद्दल काय बोलायचं, प्रदीर्घ काळ असं त्यांनी या शाळेचं नेतृत्व केलेलं आहे. प्रत्येक अडीअडचणीला ते खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. कारण प्रत्येकाला वाटतं खुर्चीवर बसलं की लगेच हुकूम गाजवावा, असं त्यांनी कधीच केलं नाही. ते कधी रागात बोलले नाहीत, उलटं बोलले नाहीत, कधीच नाही. मी जसं पाहतो तसं <clears throat> कोणतंही काम सांगितलं की ते लगेच तत्परतेने करतात. त्याच्यामध्ये लगेच काहीतरी आडवं आणणं, खोडा करणं असं कधीच झालं नाही.
त्यांचा हा जो प्रामाणिकपणा आहे त्या प्रामाणिकपणाचंच हे फळ आहे. तरी चव्हाण सरांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. दीर्घ आयुष्य लाभो आणि उर्वरित वेळ आनंदात जाऊ द्या त्यांचा, अशी देवाचरणी प्रार्थना करून
या कार्यक्रमाची सुरुवात जिजाऊ वंदनेने करण्यात आली. या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन SP Kshirsagar यांनी तर आभार चोपडे गुरुजींनी मानले. यावेळी कार्यक्रमासाठी मित्रपरिवार, पाहुणे मंडळी, नागरिक, शिक्षणप्रेमी पालक यांच्यासह आदींची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.